बारामतीत शरद पवार गटाचे युवा नेते युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली सैनिक सन्मान अभियान राबवले. बारामती तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते युगेंद्र पवार यांच्या पुढाकाराने एक सामाजिक उपक्रम सैनिक सन्मान अभियान राबवण्यात आले. या उपक्रमाचे उद्दिष्ट बारामती तालुक्यातील आजी व माजी सैनिकांना सन्मानित करणे व त्यांच्या कुटुंबांना सहकार्य करण्याचं आहे. युगेंद्र पवार यांनी बारामतीमधून अभियानाची सुरुवात करताना सांगितले की, देशासाठी आपले आयुष्य पणाला लावणाऱ्या जवानांचं योगदान शब्दात मांडता येणार नाही. त्यांच्यासाठी आपण काही करू शकलो तर तोच खरा तीच खरी देशसेवा समजावी. या उपक्रमाअंतर्गत बारामती तालुक्यातील आजी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना विविध स्वरूपात मदत करण्याचा मानस व्यक्त करत युगेंद्र पवार यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, या अभियानात सहभागी होऊन अधिकाधिक मदत करावी, ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. या आवाहनाला तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक नागरिक, व्यापारी, संस्था चालक आणि युवा वर्ग यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.